अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. येत्या 21 तारखेला म्हणजेच रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांची आपल्याला दररोज 5 मिनिटे सेवा करायची आहे. दररोज 5 मिनिटे ही सेवा केल्याने तुमच्या जीवनातील जी काही दुःख, अडचणी, त्रास असेल तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंची सेवा करण्याचा खास दिवस. बघा, असे काही स्वामी भक्त आहेत की ज्यांना कामामुळे वेळ नसेल किंवा काही कारणामुळे स्वामींची सेवा करणे शक्य नसेल, अशा स्वामी भक्तांनी किमान 5 मिनिटे तरी स्वामींची ही सेवा करायला हवी. गुरुपौर्णिमा असेल किंवा स्वामींचा प्रकट दिन असेल किंवा स्वामींची पुण्यतिथी असेल तर अशा महत्त्वाच्या दिवशी तरी स्वामी भक्तांनी 5 मिनिटे तरी स्वामींची भक्ती करायला हवी. गुरुपौर्णिमेनिमित्त असे काही स्वामी भक्त आहेत की जे 21 दिवसाची स्वामी सेवा करतात किंवा 11 दिवसाची सुद्धा स्वामी सेवा केली तरी सुद्धा चालेल. ज्यांच्याकडे खरंच वेळ नाही त्यांनी एक दिवसाची स्वामी सेवा केली तरी सुद्धा चालेल. तुम्ही जी काही सेवा कराल, जी काही भक्ती कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे, तरच तुम्हाला या सेवेचे फळ मिळणार आहे. जसा वेळ मिळेल तसे स्वामी भक्त आपली सेवाही करत असतात. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी एक सेवा सांगणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला कोणतेही पारायण करण्याची गरज नाही किंवा कोणतीही मांडणी करायची गरज नाही. अगदीच तुमच्याकडे वेळ नाही आणि तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे तर तुम्ही नक्की ही 5 मिनिटाची सेवा करू शकता. जे काही स्वामी भक्त आहेत किंवा ज्यांना खरंच वेळ नाही अशा स्वामी भक्तांनी आजपासूनच किंवा उद्यापासूनच 5 मिनिटाची ही स्वामी सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायला सुरुवात करावी. म्हणजेच तुम्ही 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची ही सेवा करू शकता. तुम्ही ही सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून न चुकता 21 दिवस किंवा 11 दिवस केली तर नक्कीच स्वामी महाराजांपर्यंत तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या नक्कीच पोहोचतील आणि तुमच्या अडचणी स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. परंतु ही सेवा करताना आपल्या मनामध्ये स्वामींविषयी पूर्ण श्रद्धा असायला हवी. त्याचप्रमाणे मनामध्ये चांगले विचार असायला हवेत. आपल्या तोंडामधून कोणतेही अपशब्द येऊ नयेत. मनामध्ये सकारात्मकता असायला हवी. आपण स्वामी सेवेकरी म्हणून जन्माला आलेलो आहोत आणि तसेच वागायला हवे. त्यामुळे आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही द्वेष, राग धरायचा नाही.
अगदी पूर्ण श्रद्धेने, स्वच्छ मनाने आणि मनापासून ही सेवा करायची आहे. आपले मन स्वच्छ आणि निर्मळ असेल तर नक्की स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर स्वामी महाराजांच्या या 5 मिनिटाच्या सेवेमध्ये आपल्याला स्वामी महाराजांचा षडाक्षरी स्वामी महाराजांचा एक मंत्रजप करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी स्वामींचा मंत्रजप आपल्याला दररोज न चुकता सकाळी किंवा संध्याकाळी रोज 5 मिनिटे करायचा आहे. म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला हा मंत्रजप न चुकता करायचा आहे. तर ही स्वामी सेवा करताना तुम्हाला काही नियमांचे सुद्धा पालन करायचे आहे. बघा, तुम्ही खूप अडचणीत आहे, खूप दुःखात आहे आणि या दुःखावर अडचणीवर मात व्हावी असं तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुम्ही 21 दिवसाची ही स्वामी सेवा करायला हवी. जर तुम्हाला ही मनापासून सेवा करायची असेल तर तुम्ही 21 दिवस घरामध्ये नॉनव्हेज करायचा नाही, म्हणजेच मांसाहार करायचा नाही. म्हणजेच तुम्ही खरंच मनापासून सेवा करत असाल तर नक्की हा नियम पाळा. जसे तुम्हाला शक्य होईल तसा तुम्ही हा नियम पाळू शकता. तर काही असे लोक आहेत की त्यांना हे शक्य नाही, तर अशा लोकांनी नाही पाळला तरीसुद्धा चालेल, कारण तुमची श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे ही सेवा करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची मांडणी करायची नाही. तर ही स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जपमाळ असेल तर त्या जपमाळेने 11 माळी जप किंवा तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही स्वामी समर्थांचा षडाक्षरी जप करू शकता. तुम्ही सकाळी 11 माळी जप आणि संध्याकाळी 11 माळी जप असा 21 दिवस स्वामी समर्थांचा षडाक्षरी स्वामी समर्थांचा जप न चुकता केला तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडून येतील. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या निर्माण झाल्या असतील त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. बघा, ज्याप्रमाणे नामस्मरणात वाढ होईल त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये सुद्धा बदल घडून येईल. तुमच्या जीवनातील दुःख अडचणी नक्की कमी होऊन तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल. नामस्मरणा एवढी कोणतीही मोठी सेवा नाही, म्हणूनच नामस्मरणामध्ये खूप खूप मोठी ताकद आहे. बघा, जो कोणी स्वामी भक्त स्वामींची सेवा करेल किंवा स्वामींचा जप करेल तर तो नक्की स्वामींच्या इतका जवळ जातो की नक्की स्वामी त्याला अनुभव दिल्याशिवाय राहत नाहीत. स्वामींच्या नामस्मरणाने कोणत्या न कोणत्या गोष्टीची प्रचिती स्वामी महाराज आपल्याला देत असतात. एकदा का आपण स्वामी भक्त झालो किंवा स्वामी सेवेकरी झालो तर नक्की स्वामी आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी करण्यास मदतीला धावून येत असतात. म्हणजेच स्वामींची आपल्यावर कृपा झालेली असते. म्हणूनच इतकी मोठी ताकद नामस्मरणात आहे. बघा, तुम्हाला कोणतीच सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत नामस्मरणाची सेवासुद्धा करू शकता.
तर गुरुपौर्णिमेपर्यंत न चुकता सकाळी 11 माळी जप आणि संध्याकाळी 11 माळी जप तुम्हाला स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा आणि अगरबत्ती लावून पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून कंटिन्यू 21 दिवस ही सेवा केली तर नक्की स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या नक्कीच कमी करतील. अगदी 5 मिनिटांची सेवा आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करू शकता. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुमचाही स्वामींवर विश्वास असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.